हा व्हिडिओ बघा पूर्ण, कमेंट करून सांगा काय लोचा आहे काय नाही. मला व्हिडिओ बनवायचा नव्हता पण मी बनवला मजबुरन, आणि मी कोणाच्या कोणालाच घाबरत नाही, समजलं काय? हा पाहिला पहा व्हिडिओ, मग बोलतो तुमच्याशी.
सरकार या याच्या आधारावर आम्ही या आठवड्यातच प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात करू.
राज्य सरकारनं प्रमाणपत्र वाटून ते व्हॅलिड करून दाखवावेत, व्हॅलिड करून दाखवावेत आणि कोर्टात टिकून दाखवावं. कारण केवळ एका जातीसाठी नियम बदलत नसतात, त्याचे पॅरामीटर्स ठरलेले आहेत, त्याचे तीनशे चाळीस कलमानुसार ते पॅरामीटर्स ठरलेले आहेत, पंधरा चार आणि सोळा चार नुसार आहेत आणि सुप्रीम कोर्टाचे या संदर्भाचे जजमेंट आहेत. सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटच्या समोर अशा पद्धतीचे निर्णय घेता येत नसतात.
मग आता मनोज जरांगे पाटील हा प्रश्न विचारणार होतो पण तुम्ही तिथं होतात, तर ते मराठ्यांना मिळालेलं आहे असं ते ठासून सांगतायत.
या संदर्भात रविवारी त्यांनी अभ्यासक म्हणून बोलवल्यानंतर माझी बराच वेळ चर्चा झाली. ते म्हटले म्हटलं हे एखादं गॅजेट लागू करून जी आर काढून आरक्षण मिळत नसतं आणि ते टिकत नसतं. तर ते म्हणे मला कन्फ्यूज नका करू, आमचं असं असं ठरलंय, ते जी आर कसा व्हाव सांगा. म्हटलं जी आर कसाही काढला तर तो टिकणार नाही किंवा त्याच्यातून वेगळं काही होणार नाही. जी आरमधून आरक्षण नसतं मिळत. जी आरमधून जर आरक्षण मिळालं असतं तर वेगळा दहा टक्केचा कायदा केला नसता किंवा ओबीसी समावेशी शिफारस केली नसती, आयोग नेमल्या गेले नसते. बेसिक आयोग आहे ना सगळं, जर आयोगाशिवाय होणार असेल तर मग हे असं जी आर नुसारच झालं असतं, असं होत नसतं.
आता मला सांगा, हे सगळं बिनकामाचं आहे असं तुमचं म्हणणं आहे?
जय जवान जय किसान, जय भीमराय जय शिवराय, जय माता अहिल्याबाई होळकर, जय ज्योती, जय सावित्री माय, जय रमाई, जय भीमाई, जय जिजाई. सगळ्या जातीतल्या माझ्या भावांना, छोट्या भावांना, मोठ्या भावांना, माझ्या लहान भावांना, सगळ्या ह्या Yuvraj dongreचे सप्रेम जय भीम. दादा भरपूर लोक मला कमेंट करून राहिले, शिव्या देऊन राहिले, मला माझे लोक व्हिडिओ व्हायरल करून राहिले आणि मनोज जरांगे पाटील म्हणताय की आरक्षण भेटलं, छान भेटलं आरक्षण. तर माझ्याकडे एक व्हिडिओ आलेला आहे, तो व्हिडिओ बघजा तुम्ही पूर्ण व्हिडिओ आणि कमेंट करून मध्ये सांगजा की खरंच आरक्षण भेटलं आहे का. कारण जी आरमुळं आरक्षण नसतो. जी आर हा जी आर हा फक्त कागद कागद आहे, दुसरा काहीच नाही आहे. जी आर नाही पाहिजे, बी आर पाहिजे. बी आर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर पाहिजे. जी आरचं कामाचं नाही आहे. जी जी आर हा कागद आहे, काहीच कामाचा नाही, कागद आहे एक फक्त. तिथं बी आर पाहिजे. बी आर समजलं ना काय पाहिजे? बी आर म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर हे पाहिजे. कारण ज्याच्या पाठीच्या मागं बी आर आंबेडकर असन त्याला आरक्षण भेटन, ज्याच्या पाठीमागं बी आर आंबेडकर नसन त्याला आरक्षण भेटणार नाही.
आता भरपूर लोक मला शिव्या दिशीन दिन कमेंट करणार, सगळंच करणार, कारण माणूस मी बुद्धवादी माणूस आहे, शांतिवादी माणूस आहे. मी युद्धाने नाही, बुद्धाच्या कारण बुद्धाच्या विचाराने चालतो. आणि माझे व्हिडिओ भरपूर व्हायरल केले लोकांनी, माझे व्हिडिओ शिव्याचे व्हायरल केले, बिनशिव्याचे तसेच ठेवले. म्हणजे विरोधी भरपूर विरोधी लोकांनी माझे व्हिडिओ एडिटिंग करून इंस्टाग्रामवर अपलोड अपलोड केले. लोक त्याच्यावर शिव्या देऊन राहिले, व्हायरल करून राहिले आणि यूट्यूबवर व्हायरल करून राहिले. माझं एकच म्हणणं आहे त्यांना, एडिटिंग करा, काही करा, मला काही फरक पडणार नाही. समजलं काय? कारण मी या छातीले माती लावून बोलून राहिलो सगळ्या गोष्टी, कारण मी कोणाला भेणारा माणूस नाही आहे. कारण प्रश्न हा पडतो, मी कायद्यानं बोलतो. कायदा कोणाचा आहे? आमच्या बापाचा आहे. बाप कोणाचा आहे? आमचा नाही, सगळ्यांचा बाप आहे. कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांना जाती जातीत भांडणे लावले. मला एका जणानं कमेंट केली, जाती जातीत भांडणं लावून राहिला म्हणे तू. मी जातीत भांडणं लावणार नाही, कारण माझ्या बापानं जातीत भांडणं लावले नाही, मी कायले लावू? बरोबर नाही काय? कारण मी जातीत जातीत भांडणं लावले असते तर माझ्या बापानं जातीत जातीत भांडणं लावले असते. माझ्या बापानं जाती जातीला एक करण्याचं, एकनिष्ठ करण्याचं काम केलं. माझ्या बापानं रक्त न सांडता O B C S C S T सगळ्यांना आरक्षण दिलं. रक्त न सांडता, उपोषण न केलं, कोण्याही जनतेला त्रास न देता, कोण्याही जनतेला त्रास न देता आरक्षण कसं घेतलं असं सांगू काय? शिक्षणाच्या बलावर. शिक्षण इथंच नाही शिकला आमचा बाप, कुठे शिकला? बाहेर देशात जाऊन शिकला. माझा बापाचा बंगला भारतात सोन्याचा नाही, पण ज पण बाहेर देशात सोन्याचा आहे. समजलं काय? माया बापाला जिवंतपणी पूजलं. कोण पूजलं? माझ्या मराठा बांधवांनी पूजलं. भरपूर लोक आहे बाबासाहेबांना भरपूर मानतात. मी जातीबद्दल बोलत नाही. बाबासाहेब एकाचे नाही आहे, सगळ्यांचे आहे. काही मूर्ख लोक बाबासाहेबांना स्वतःचं करून ठेवलं आहे. बाबासाहेबांना वाटण्याची गरज आहे, त्यांचे विचार वाटण्याची गरज आहे. कारण आता बाबासाहेबांचे विचार सगळ्यांना वाटण्याची गरज आहे, कारण तो दिवस आलेला आहे. आरक्षण म्हणजे संविधानाचा एक गाभा आहे, लक्षात ठेवजा. आरक्षण म्हणजे संविधानाचा एक गाभा आहे. आरक्षण त्याच्यातून निघालं ना, संविधान काहीच कामाचं राहणार नाही. समजलं काय? संविधानाला आता धक्का लागू शकत नाही, कोणाचा बापाला लागू शकत नाही. कारण संविधानातला धक्का लावण्यासाठी अगोदर बाबासाहेबासारखं शिक्षण घ्यावं लागेल, विचार घ्यावा लागेल, बाहेर देशात जाऊन डिग्र्या घ्यावा लागेल. समजलं काय? तेव्हाच तुम्ही संविधानाला धक्का लावू शकता. कमेंट करून सांगा मी चुकीचं बोलतो का काही. आणि एक तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, तो व्हिडिओ पाहायचा.
तो व्हिडिओ पाहायचा आणि व्हिडिओमध्ये सांगा मला का हा जी आर एक फक्त देवेंद्र फडणवीसने गांजर मारून फेकला आहे, दुसरं काहीच नाही. मराठा बांधवांच्या काळजाशी खेळत आहे. मी असं बोललो लय जणांना झोमते. मी कडू बोलतो पण सत्य बोलतो. मी व्हिडिओ टाकणार नव्हतो, मी व्हिडिओ टाकणार नव्हतो, पण मी मजबूरून व्हिडिओ टाकून राहिलो. मला वाईट कोणाबद्दल बोलायचं नाही आहे, कोण्या जातीबद्दल बोलायचं नाही आहे, कोण्या मराठा समाजाबद्दल बोलायचं नाही, कोण्या ओबीसीबद्दल बोलायचं नाही आहे. मला कोणाचंच घेणं नाही आहे. मेन म्हणजे आरक्षण. आरक्षण कोणाचं आहे? आमच्या बापाचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण जन्माला आणलं. आणलं कसं? संविधानातून आणलं. आणि आरक्षण कोणाला भेटावं अगोदर त्याचा विचार करावा, त्याचा इतिहास वाचावा. आरक्षण हे कोणाला भेटलं पाहिजे हे अगोदर त्याचा इतिहास वाचला पाहिजे. आरक्षण हे कोणासाठी आहे माहिती आहे का? शोषित, पीडित, गरजू आदिवासींसाठी आहे. जे लोक अगोदरच जाती प्रथेने छुआछूतने दबलेले आहे त्यांना उचलण्याचं काम आरक्षण करते. आरक्षण ताजमहालवाल्याला भेटत नाही, चार बंगल्यावाल्याला भेटत नाही, का त्याच्या घरी दहा वीस ती पण जमीन आहे तिला भेटत नसते आरक्षण. समजलं काय? आरक्षण मागा, खुशाल मागा, मागू शकता, कारण संविधानाचा हक्क आहे, मागू शकता, संविधानाचा कायदा आहे, मागू शकता. प्रश्न इथं हे पडतो, आरक्षण कसं मागावं हे माणसाला कळत नाही. बैलबुद्धी आहे आपण, समजत नाही. हा व्हिडिओ बघा, दिसल, कमेंट करून सांगा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. कमेंट केल्यानं होत नसते दादा, कमेंट केल्यानं होत नसते. कमेंट कराल तुम्ही, लाईक कराल, चॅनलला सबस्क्राईब कराल. प्रश्न हा पडतो का मी वाईट बोलून राहिलो काय? माझे वाईट व्हिडिओ व्हायरल हो करता आणि चांगले व्हिडिओ व्हायरल का करत नाही? मला इथं दुःख वाटते माझं. माझे मी मी तातडीनं बोलतो, मी बोलतो, माझे वाईट व्हिडिओ राहते कोणकोणचे, मी कसा बोलतो, कोणी क-, कोण्या व्हिडिओत कसा बोलतो मला ठाऊक नाही राहत, भान राहत नसते हो, कधी कधी भान नसते राहत माणसाले. कारण माणूस हा चुकीचा पुतळा आहे. माणूस हा चुकीचा पुतळा असल्यामुळे माणूस हा चुकतोच आणि दुरुस्त करण्याचं काम तुमचं असते, सांगायचं काम तुमचं असते. तुम्ही ह्या गोष्टी थोड्याशा एडिट करून तिच्यात चिक तिखट मीठ लावून तुम्ही ह्या गोष्टी व्हायरल करता. माझं जातीभेदीत भांडण लावण्याचं काम नाही आहे, मी काम नसतो करत, कारण माझ्या बापानं केलंच नाही. माझ्या बापानं सगळ्या जातीला एक धरून आरक्षण मागण्याचा ठाम विचार केला होता आणि ते आरक्षण दिलंच. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं का मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, हे माझं मत आहे. समजलं काय? आरक्षण कोणासाठी असते? शोषित, गरीब, आदिवासी, पीडित, त्यांनी कधीही सूर्य बघितला नाही सुखाचा, त्यांच्यासाठी असते आरक्षण. दो दररोज मस्त ताजमहालात मटण खाऊन राहिला, चिकन खाऊन राहिला, दारू पिऊन राहिला, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहून राहिला, फोर व्हीलरमध्ये घुमून राहिला, त्याला आरक्षण असते काय? त्याला नसते आरक्षण. हा व्हिडिओ व्हायरल करजा, हा व्हिडिओ व्हायरल करजा. आरक्षण तेले नसते. आरक्षण कोणाले असते? शोषित, पीडित, गरजू आदिवासी, तो दबलेला असतो, जातीप्रथेने दबला असतो, छुआछूतने दबलेला असतो, त्याला कधी वरत याचा कोणी आधार देत नाही. तर आरक्षण हे जे एक आरक्षण आहे, संविधानाचा एक गाभा आहे, कायद्याचा एक गाभा आहे बाबासाहेबांना दिलेला, तो गाभा हा हा त्याला उचलण्याचा प्रयत्न करते. समजलं काय? आपण बिन डोक्याचे लोक, आपण विचार करत नाही. आणि भरपूर लोकांना म्हटलं शेतकऱ्याबद्दल बोलू नको, शेतकऱ्याबद्दल असं काही बोलू नको. मी शेतकरी, स्वतः शेतकरी आहे. आता शेतकरी जागा झाला का तुमच्या अंगातला? आता झाला शेतकरी जागा अंगात अंगातला. माझी व्हिडिओ बघा पुराणे, मी शेतकऱ्यासाठी किती लढून राहिलो आणि शहाणपणा शिकून राहिले काय? हा, मी आतापर्यंत माझे मी माझ्या शेतकरी भावाचा मराठाच नाही, माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या भारतातल्या शेतकरी भावांसाठी मी लढत आहे, शेतकऱ्याबद्दल भावना व्यक्त करत आहे. ज्या छाती ठोकू ठोकू तोंड फोडू फाडू घसा सुकतो माझा, तरी मी बोलून राहिलो. कारण एकच आहे की माझ्या शेतकऱ्याच्या मागण्या कधी पूर्ण होणार नाही, कारण हे जे सरकार आहे शेतकऱ्याचं नाही आहे. आणि मला सांगता का शेतकऱ्याबद्दल बोलू नको, शेतकऱ्याबद्दल बोलू नको. अरे शेतकऱ्याबद्दल बोलू नको, तुमची लायकी आहे का रे? हा, तुमची लायकी आहे काय? तुम्ही शेतकरी हाच नाही. तुम्ही शेतकरी आले असते, एकजूट राहिला असा शेतकरी, आपल्या मालाला तीन हजार रुपये भाव नसता पडला सोयाबीनले, कापण्यावाल्याले तीन हजार रुपये द्यावं लागते, काढण्यावाल्याले चारशे रुपये पोते द्यावं लागते, आणि एक तर तीन हजार रुपये भावानं काय पुरून राहिलं तुले? तू तेल निर्माण तू करतं, तू या सोयाबीनच्या इथून तेल निर्माण होते, कापूस विकतं तर कपडे होते, नाही तर नंगे फिरले असते लोक. त्याच बंद कर कापूस पेरणं, सोयाबीन पेरणं, तर लोक तेल खाणं बंद मारण. कापूस पेरशील नाही तर कपडे लोक कपडे नाही घालणार. विचार कर ह्या गोष्टीचा. आणि तू सांगलं मला, अरे मी शेतकरी बाप आहे, समजलं काय? माया दोन भावांनी, शेतकरी होते माझे भाऊ, त्यांनी दोघांनी आत्महत्या केली. विचार कर तू, त्याचा पोरगा आहे मी, त्याचा भाऊ आहे मी, त्याचा वंशज आहे मी. विचार कर मी किती भोगलो असन वीस वर्षात, आणि तू आता सांगून राहिला. अरे शेतकरी काय असते, माझ्या रक्तात रक्तात शेतकरी शेती भरली आहे, रक्ता रक्तात आहे, आणि तू सांगतो मला शेतकऱ्याबद्दल. अरे शेतकऱ्याला कोणीच पुसत नाही, शेतकरी हा चिल्लर झाला. अबे शेतकऱ्याला पोरगी देत नाही कोणी, शेतकऱ्याला कोणी पोरगी देत नाही, स्थळावर उभं करत नाही. पोरीचा बाप म्हणतो शेतकरी पोरगा नाही पाहिजे, आहे का एखादा नोकरीवाला असन त्याला आणा. शेतकऱ्याला चिल्लर झाला शेतकरी, हुंगत नाही शेतकऱ्याले. त्या मार्केटचा जो भिकारी असतो ना त्याच्यापाशी तर चोवीस तास पैसे राहते, पण हा जो शेतकरी असतो ना त्याच्या पॅन्टात फाटला राहते, हात टाकला बरं हात डायरेक्ट डायरेक्ट खाली जाते, खिस्सा फाटला असतो, समजला का? तो भिकारी पुरला पण शेतकरी नाही पुरला, कारण शेतकऱ्याला हात भीकच मागा लागते. पेरीच्या वेळेस भीक, फवाराच्या वेळेस भीक, काढण्याच्या वेळेस भीक, बायकोची पोत मोड, लेकराचं पु पुस्तकाचं पुस्तक वीक, घरातले भांडे वीक. दा मग तू विचार कर आणि म्हणतं काय शेतकऱ्याला बोलू नको. लय जणांना कमेंट केली मले, मला लय राग येते शेतकऱ्याबद्दल कोणी बोललं तर असं. आता दिवस दिसले काय? हा एवढे व्हिडिओ बनवत होतो तेव्हा नाही दिसलं तुम्हाला शेतकऱ्याचं तोंड, एकही जण दिसलं नाही. आता बोलू नको व्हिडिओ शेतकऱ्याबद्दल. अरे शेतकरी काय आहे माहीत आहे का? शेतकऱ्याबद्दल काय माहीत आहे तुम्हाला? शेतकरी काय आहे? शेतकऱ्यांना पेरलंच नाही ना तुपाशी मरा लागते जगातल्या लोकायले. आणि मरून कोण राहिला? शेतकरीच. जो चारतो ना जगाला तो मरून राहिला, आणि जो खाऊन आला तो ढेरी पोकून राहिला. याचा विचार करा, जरासा भान करा. आणि तो व्हिडिओ दाखवतो तो पा, नसन पाहत तर निघा इथून. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बघा तो व्हिडिओ.